सुस्वागतम आलेल्या सर्व पाहुणे मंडळी तसेच गणेश भक्त व सारस्वतांचे कुमार जिगर परशुराम मनपूर्वक हार्दिक स्वागत तेरावं शतक आजपासून सातशे पंचवीस वर्षापूर्वी महाराष्ट्राची राजधानी देवगिरीवर यादवांचा गरुड ध्वज मानानं फडकत होता महाराष्ट्र वैभव संपन्न होता पण राजसत्तेत कीच धर्मसत्ता ही प्रबल होती धर्माचं स्वरूप उत्तरोत्तर कडवट हो होत चाललं होतं धर्माचा उदंबर माजवत अशाच एका सामान्य कुटुंबाला वेठीस धरलं होतं हे कुटुंब होतं विठ्ठलपंत पंत कुलकर्णींचं निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या त्यांच्या चार लेकरांनी अतोनात हाल अपेष्ट्या सुचल्या आणि त्यांच्या ठाई प्रकटलं ते दिव्यत्वच तेज धर्माच्या तथा कथिक रक्षकांनी समाजाला ज्या अंधकाराच्या गर्दीत ढकललं होतं त्यातून त्यांना आत्मजाणीवतेच्या प्रकाशाकडे घेऊन गेले ते संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज भागवत धर्माची भगवी पताका खांद्यावर घेत त्यांनी अवघ्या विश्वाला उजलवून टाकलं आणि अवघ्या विश्वानं त्यांना माहुली मानलं आपल्या ठाई असलेल्या दिव्यत्वाच्या तेजाने जगाला जा प्रकाशमान करणाऱ्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांच्या कारकिर्दीचा हा एक छोटासा भाग हे विश्वची माझे घर असे म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांची ही कथा ज्ञानेश्वरांचे वडील श्री विठ्ठल पंत यांनी समाजाने त्यांना बहिष्कृत केले आणि त्यांना वाईट टाकले विठ्ठल पंतांच्या मुलांवर कोणतेही धार्मिक संस्कार झाले नव्हते मुलांवर धार्मिक संस्कार व्हावे यासाठी विठ्ठल पंतांनी ब्रम्हांकडे याचना केली पण ब्रह्मवृंदांनी के विठ्ठल पंतांना देहांत प्रायश्चित शिक्षा दिली ती शिक्षा त्यांनी घेतली तरीही त्यांच्या मुलांना शुद्धीपत्र मिळाले नाही त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे पैठणच्या धर्मपीठाकडे शुद्धी पत्र आणावयास गेले तेथेही त्यांना भ्रष्ट ठरविण्यात आले त्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणाले तुमच्या माझ्या सर्व प्राणी मात्रांचा आत्मा एकच आहे सिद्ध करून दाखवतोस का रे आळंदीच्या पोरा चार पोत्या पुराणा वाचून पोपट पंची करणं फार सोपं असत मिथ्या वाट कशाला तो रेडा आणि तू समान आहात ना तो रेडा तुझ्यासारखा जर त्याच्या आणि माझ्या आत्म्याचा संवाद घडला तर काय शक्य ओम त्र्या का अजाम हे सुगंधी वर्धा कीर्ती गावोगावी पोहोचत होती तरीही समाजाने त्यांना पूर्णपणे स्वीकारले नव्हते त्यातीलच हाय पुढील प्रसन्न काय झालं निवृत्ती कधी नव्हे ते

तू तयारी करारच छान झाले हा? इतका सुंदर तवा मिळालाय रुचकर झालेसुरा काय बघतो मी मग ज्ञानदेवाच्या पाठीचा तवा करून मुक्त मांडे वाचते नारायण या गावी नावाचे योगी होते चौदाशे वर्ष योग साधना व सिद्धी प्राप्त करूनही ते समाधानी नव्हते त्यांना एके दिवशी चांगदेवांना कोणी सांगितले की अलकापुरी येथे ज्ञानेश्वर म्हणून एक थोर व्यक्ती राहते त्यांनी पैठणला रेड्या पुढे रीत बोलविला त्यांच्या पाठीवर त्यांची बहीण मुक्ताईने मांडे भाजले इत्यादी त्यावेळी ही कीर्ती ऐकून चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना पत्र लिहावयाचे ठरविले पण काय लिहावे हे सुचेना तेव्हा त्यांनी खुरेच पत्र पाठविले या, आणि ह्याचे उत्तर म्हणून ज्ञानदेवांनी पासष्ट ओव्या पाठविल्या ते पत्र वाचून चांगदेव संतापले आणि म्हणाले हा बालक स्वतः ब्रह्मदेव समजू लागलाय विरोध थाळा त्या अळंदीकरांना त्यांना म्हण आम्ही त्या कोर्ट्याला स्वतः समक्ष भेटायला येतोय ज्ञानेश्वर महाराज निवृत्ती महाराज काय झालं आपल्या भेटीला येत आहे हातात साफ आहे वाघावर आरोप झाले तर अशी मोठी मिरवणूक आहे दादा सांगेव आले दादा ते वाघावरून आले आपण त्यांना कसं सामोरं जायचं त्यांचं जीवितावर राज्य आहे आपण या भिंतीलाच विनंती करू समजबाई आम्हाला घेऊनच